नमस्कार, तर आज आपण वाटाणा भात करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला मी थोडी पूर्वतयारी म्हणून अशा प्रकारे तयारी करून घेतली होती. फोडणी देऊन घेऊया. सुरुवातीला तेल घालून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तेल घालू शकता. मोहरी, जिरं, आता यामध्ये उभा चिरून घेतलेला कांदा घालून घेऊया. कांदा छान ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये टोमॅटो घालून घेऊयात. टोमॅटोसुद्धा मी उभा चिरून घेतला होता. एक छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो छान परतून झाल्यावर यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालून घेऊया. एक साधारण पुन्हा एकदा परतून घेऊयात मिनिटभर, म्हणजे आलं लसूण पेस्टचा उग्रस असा वास येणार नाही. तर अशा प्रकारे छान अशा फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मसाले घालून घेऊयात. सुरुवातीला मी हळद, लाल तिखट, थोडीशी बेडगी मिरची पावडर, म्हणजे रंग छान येतो भाताला, थोडी धनापूड आणि थोडासा बिर्याणी मसाला घालूया, व्हेज बिर्याणी मसाला. तर मसाले घातल्यावर साधारण एक मिनिटभर छान परतून घेऊ. तर यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले वाटाणे घालून घेऊयात. वाटाणे घातल्यावर साधारण दोन ते तीन मिनिट छान आपल्या फोडणीमध्ये परतून घ्यायचे आहेत. वाटाणे जेवढे चांगले परतून घेऊ तेवढे त्याची भातामध्ये चव खूप छान लागते. आता यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेतले, जेणेकरून खाताना वाटाणे आपल्याला आळणी नाही लागणार. वाटाणे छान परतून झाल्यावर यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले बासमती तांदूळ घालूया.
तांदूळ घातल्यावर पुन्हा एकदा छान फोडणीमध्ये परतून घेऊया. शक्यतो बासमती तांदळामध्ये वाटाणे भात केला ना की छान मोकळा मोकळा होतो आणि चवीलाही खूप अप्रतिम लागतो. तसं तुमची चॉईसनुसार तुम्ही कोणत्याही तांदळामध्ये करू शकता. यामध्ये गरम पाणी घालून घेऊया. गरम पाणी बरोबर अंदाजानुसारच घालायचं, जेणेकरून भात मस्त मोकळा होईल, चिकट होणार नाही. अशा प्रकारे अंदाजाने गरम पाणी घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी मीठ घालून घेतले. तर मीठ अगदी मी थोडंच घातले, कारण सुरुवातीला वाटाणे परतताना मी थोडंसं मीठ घातलं होतं, त्याच्या अंदाजानुसार मी थोडं मीठ घालून घेतलं. आता मी यामध्ये एक चमचा तूप देखील घातलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता किंवा नाही घातलं तरीही चालेल, पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता यावर ताट ठेवून साधारण एक दहा मिनिट भात छान वाफेवर मध्यम गॅसवर शिजवून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये ताट काढून तुम्ही चेक करू शकता, जेणेकरून भात खाली लागणार नाही आणि वाटाणे पूर्णपणे भातामध्ये मिक्स होतील. नाहीतर काय होतं की वाटाणे पूर्णपणे वरतीच येऊन राहतात. तर अशा प्रकारे मध्ये मध्ये हलवलं की वाटाणे पूर्णपणे भातामध्ये छान मिक्स होऊन जातात आणि भातही खाली लागणार नाही. तर अशा प्रकारे मस्त असा आपला वाटाणे भात, गरमागरम वाटाणे भात तयार झालेला आहे. खायला अप्रतिम लागतो. अगदी काही सुचत नसलं तर मसाले भात ही पटकन सुचतं आणि करायलाही झटपट होतो. सर्व करून घेऊया. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायच्या असतील तर Kavitas Recipes चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.